राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नाशिकमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे. भाजपाने माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर खोटे आरोप करत त्यांना भाजपात प्रवेश करण्यासाठी दबाव तंत्र वापरलं होतं, परंतु या दबावाला बळी न पडता त्यांनी जेलमध्ये जाणं पसंत केलं, अशी माहिती त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे माननीय माजी आमदार नितीनजी भोसले, आमच्या महिलाचे अध्यक्ष, युवकचे अध्यक्ष, बाकी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की कालच अधिवेशन संपलं. तेव्हा माझ्यावर तेव्हाचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आयु माझ्यावर आरोप केला होता, शंभर कोटीचा आरोप केला होता. आणि हा आरोप झाल्यानंतर त्यावेळेस मी त्यावेळेसचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना लगेच पत्र लिहून विनंती केली होती की हे जे आरोप माझ्यावर झाले, की हे जे आरोप माझ्यावर एका पक्षाने करायला लावले याची चौकशी करावी. अशा पद्धतीनं मी स्वतःहून विनंती केल्यानंतर, म्हणजे ही गोष्ट आहे तीन वर्षापूर्वीची, ही विनंती केल्यानंतर हायकोर्टचे निवृत्त न्यायाधीश चांदीवाल साहेबांच्या अध्यक्ष कमिशन ऑफ इन्क्वायरी ॲक्टच्या अंतर्गत त्याची चौकशी झाली. तेरा महिने चौकशी झाली आणि हायकोर्टचे न्यायाधीश माननीय चांदीवाल साहेब यांनी आपला रिपोर्ट हा सरकारला जवळजवळ दीड वर्षापूर्वी दिला. आणि हा रिपोर्ट दीड वर्षापूर्वी सरकारला दिल्यानंतर मी सातत्याने मागणी करतोय, आजच्या आताच्या अधिवेशनामध्ये सुद्धा विधान भवनात मी प्रश्न उपस्थित केला की माझ्या विरुद्ध जो आरोप झाला त्याच्या चौकशीचा आयोग जो न्यायमूर्ती चांदीवाल यांच्या अध्यक्षतेखाली नेमला होता त्याचा रिपोर्ट सरकारकडे दीड दीड वर्ष झाले आहे, पण सरकार तो आयोगाचा रिपोर्ट विधानसभेच्या पटलावर ठेवत नाही. जोपर्यंत विधानसभेच्या पटलावर ठेवणार नाही तोपर्यंत जनतेसमोर काय एक्झॅक्टली घडलं, त्या चांदीवाल कमिशनचे निरीक्षण काय आहे, त्यांचे ऑब्झर्वेशन काय आहे, त्यांची फाइंडिंग्स काय आहे, हे जनतेला कळणार नाही. म्हणून कालपर्यंत मी वाट पाहिली की शेवटल्या तासात तरी हा चांदीवाल साहेबांचा अहवाल शासनाच्या माध्यमातून विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात येईल, पण हा अहवाल त्या निमित्तानं ठेवण्यात आला नाही. या बाबतीत मी माननीय राज्यपालांना सुद्धा पत्र लिहिलं होतं की शासनाला आपण निर्देश द्यावे की हा न्यायमूर्ती चांदीवाल यांचा जो अहवाल आहे तो लवकरात लवकर पटलावर ठेवून तो जनतेसमोर जावा, या दृष्टीनं आपण निर्देश द्यावे, अशा पद्धतीने माननीय राज्यपाल साहेबांना सुद्धा विनंती केली होती, पण त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही असं दिसतं. माझा एकच आग्रह आहे की अशा पद्धतीनं आयोग नेमल्यानंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर शासनामध्ये जर दीड दीड दोन वर्ष दोन वर्ष पडून राहत असेल तर त्याचा काय फायदा? म्हणून जे काही निरीक्षण त्या आयोगाचे आहे ते लवकरात लवकर जनतेसमोर यावे या दृष्टीनं आता अधिवेशन संपलं आहे, पण तरी पण दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून तो जरी अहवाल राज्य शासनाने पुढील काळामध्ये लवकरात लवकर जनतेसमोर ठेवला तर जनतेला माझ्यावर झालेल्या आरोपाची वस्तुस्थिती काय आहे हे त्यानिमित्तानं माहीत होईल. मी आपल्याला एक सांगतो की माझ्यावर जेव्हा त्यावेळेस आरोप झाला होता, थोडक्यात.
भाजपाच्या वतीनं पक्ष फोडण्याचं जे दबावतंत्र वापरलं जातं, जो कोणी राजकीय नेता पक्षात येण्यास विरोध करेल त्याच्यावर ईडी सीबीआयच्या चौकशा लावून भ्रष्टाचारासारखे आरोप करून राजकीय कारकीर्द संपवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहितीही यावेळी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नाशिकमधील एस एस के हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी आमदार नितीन भोसले, सचिन पिंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष दत्तू पाटील माळोदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक लोकसभा संघटक श्री सोमनाथजी भिसे, महिला जिल्हा अध्यक्ष संगीताताई पाटील, शहराध्यक्ष अनिता दामले, श्रीनिवास मोरे, सातपूर शहर अध्यक्ष नितीन बाळानिगळ, वसंतराव ठाकरे, तेजस भागवत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.